नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण घेऊन आलो आहोत एक अफलातून बातमी, कारण झुडिओमध्ये लागणार आहे सालातील सगळ्यात मोठा आणि स्वस्त कपड्यांचा सेल. होय मंडळी, Zudio Black Friday Blitz Sale, जिथे मिळणार आहेत कपडे अगदी 70% ते 90% पर्यंतच्या सूटमध्ये. शॉपिंग प्रेमींसाठी ही एक सुवर्ण संधी आहे, कारण झुडिओने ऑक्टोबरच्या शेवटी जाहीर केलाय एक जबरदस्त मेगा Black Friday Sale. महिलांसाठी कुर्त्या, साड्या, जीन्स, टॉप्सवर तब्बल 80% पर्यंत डिस्काउंट. पुरुषांसाठी शर्ट्स, ट्राउझर्स आणि स्वेटर्सवर 75% पर्यंत सूट आणि मुलांसाठी कार्टून प्रिंटेड टी शर्ट्स फक्त 50 रुपयांपासून. एक्सेसरीजमध्ये हँडबॅग्स, बेल्ट्स आणि ज्वेलरीवर मिळणार आहे 90% पर्यंतची भन्नाट सूट. दीपावली आणि ख्रिसमस सीझनसाठी खास एथेनिक आणि पार्टीवेअर कलेक्शनवर अतिरिक्त 20% flat discount. Buy 1 Get 2 Free स्कीममध्ये तीन टी शर्ट्स फक्त एकाच्या किंमतीत मिळणार आणि बँक ऑफर सुद्धा जबरदस्त. HDFC, ICICI आणि ॲक्सिस कार्डवर 10% इन्स्टंट डिस्काउंट आणि EMI ऑप्शनही उपलब्ध. झुडिओच्या 500हून अधिक स्टोअर्समध्ये ही सेल सुरू होईल, पण सर्वात सोयीस्कर म्हणजे झुडिओच्या ॲपवर किंवा वेबसाईटवरून एका क्लिकमध्ये घरबसल्या शॉपिंग. कंपनीने सांगितलं आहे की यावेळेस ग्रीन पॅकेजिंग वापरलं जाणार आहे, म्हणजे पर्यावरणस्नेही शॉपिंगचा आनंदही मिळणार. मागील सेलमध्ये 10 लाखांहून अधिक आयटम्स विकले गेले होते आणि यावेळेस अपेक्षा आहे तब्बल 20% जास्त विक्रीची. मार्केट एक्सपर्ट्सच्या मते ही सेल ई कॉमर्समध्ये एक नवीन रेकॉर्ड निर्माण करू शकते. तर मंडळी, जर तुम्ही वॉर्ड्रोब अपडेट करण्याचा विचार करत असाल तर हा आहे सर्वात परफेक्ट टाइम. स्टायलिश दिसा आणि पैसे वाचवा, दोन्हीही एकाच वेळी. ही माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन दाबा अशाच जबरदस्त ऑफर्सच्या अपडेटसाठी. धन्यवाद.